हा, गाडीला हात बीत करून येतं ती.
गावात लय लांब आहे ती. तिथने ते गाडी लागतो, त्याला पैसे नसतात, काय नसतात.
आणि इथं थांबतो दोन दोन दिवस आणि मग परत नानाला त्या आब्याला बिब्याला, आब्या बिब्याला सोडा जायला लागतं. कलिंदर.
आम्हाला वेगळं बसायचं
छोटा सरजा.
पाहिजे.
त्याचा फेरा व्हाय पाहिजे आतापर्यंत. सोने आमचं सोने त्याच्यापेक्षा थोडं बारकं आहे, पण असा अंगाला लांबड उभाड आहे चांगला. पाहिजे.
असं करतंय, असं करतंय.
हां. खाजवायचे त्याला, अंग खाजवायचे.
सवय काय याला?
हो, एका दाय होता त्या मैदानात.